नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, कृषी विथ ऋषी या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण एका घेवडा उत्पादक शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे, ज्यांनी 30 गुंठ्यामध्ये एक विक्रमी उत्पादन घेतले. तर कशा पद्धतीने घेतले याची संपूर्ण माहिती आज आपण त्यांच्या मुलाखतीद्वारे घेणार आहोत. त्यासाठी त्यांनी कोणत्या वाणाची निवड केलेली आहे, त्याचप्रमाणे दोन बेडमधील अंतर किती ठेवलेलं आहे, खत व्यवस्थापन कशा पद्धतीने केले, रोग कीड व्यवस्थापन कसं केलेलं आहे, याची संपूर्ण माहिती आज आपण त्यांच्या मुलाखतीद्वारे घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर आपल्या कृषी विथ ऋषी या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपल्यासोबत एक प्रगतशील आणि अभ्यासू घेवडा उत्पादक शेतकरी आहे. आज त्यांच्याकडून आपण घेवडा पिकाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
माझं नाव नवनाथ दांगट, राहणार पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
ओके, तर आपण किती वर्षापासून शेती करता?
मी तसं अजून वर्षे नाही झाले तेव्हापासून चालू केलेली आहे शेती करायला.
म्हणजे नव्यानेच शेतीत उतरलेले आणि घेवडा हे आपलं पहिलं पीक.
नवीन आहे, नवीन आहे, पहिल्यांदाच. पहिलंच पीक आहे घेवडा हे.
ओके, तर आता आपण घेवडा पिकाबद्दल यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहेत. तर सुरुवातीला आपण खत व्यवस्थापन कसं केलं, म्हणजे बेड पाडल्यानंतर कोणकोणती खतं भरली?
खतं म्हणजे शेणखत आणि रासायनिक खत टाकली होती.
रासायनिक खतांचा बेसल डोस भरला.
बेसल डोस भरला आणि ड्रीप पांगून घेतली आणि मल्चिंग काढून घेतलं.
ओके.
आणि नंतर मग अंकुरचं BLH 867 ही व्हरायटी, तर ती 6 पॅकेट लागले मला.
ही व्हरायटी, हां, 6 पॅकेट म्हणजे 600 ग्रॅम लागलं. आणि किती क्षेत्र आहे एवढं?
हो, 600 ग्राम. हे 30 गुंठे क्षेत्र आहे.
30 गुंठ्यासाठी आपल्याला 600 ग्रॅम बियाणं लागलं.
हो,
तर आपण पाहतो या बेड मधील अंतर किती?
हे 5 फुटाचं अंतर आहे.
5 फुटाचं अंतर आहे. ओके, आणि दोन झाडामधील अंतर किती?
तसं मला 1.5 फुटावरती लावायला सांगितलं होतं, परंतु मी 2.5 फुटावरती लावलेलं.
2.5 फुटावर.
हो
2.5 फुटावरती लावून सुद्धा तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीने झाड तयार झालेली आपण पाहतोय.
हो.
घेवड्याची आपण बी लावल्यानंतर ते उगून आल्यानंतर आपण किती दिवसांनी हे मांडव स्ट्रक्चर तयार केलेले?
मी महिना झाल्यानंतर सुरुवात केली होती बरं का, परंतु थोडीशी लवकरच केली पाहिजे, कारण मी घरच्या घरीच केलेलं असल्यामुळे मग ते काम पहिल्यांदाच माझं होतं, त्यामुळे मग मला थोडासा वेळ गेला आणि थोडंसं माझ्याकडनं ते लेट झालं. कारण ते ज्यावेळेस आपण वेल वरती घेतो त्याच्या अगोदर पूर्ण स्ट्रक्चर उभं पाहिजे, कारण ते नंतर केलं ना की मग ते मधल्या कारव्या वगैरे लावून पहिल्याच झाल्या पाहिजेत, नाहीतर मग ते थोडंसं झोळ पडतो त्याला आणि मग ते झाड तसंच तयार होतं.
झोळ पडतो, बरोबर.
नंतर मग झाड खाली असं झुलतं राहतं. आणि पहिल्यांदाच जर केलं ना तर सरळ झाड चालतं आणि मग त्याच्या बागा वगैरे व्यवस्थित चालतात.
हा, फुटवा वगैरे चांगला चालतो.
हो.
म्हणजे एक बी लावल्यापासून एक 20-25 दिवसातच आपण मांडव रेडी केला पाहिजे.
हो, रेडी केला पाहिजे, कारण ते लवकर केला तरी काही अडचण नाही ना ते, कारण आपण थोडस पुढं पुढं ढकलतो, परंतु ते नंतर त्रासदायकच ठरतं ते आपल्याला.
हा, बरोबर बरोबर, त्याचा अडचणच काय नाही. ओके, तर मग बी लावल्यानंतर आपल्याला फुलं किती दिवसांनी आली, पहिला तोडा किती दिवसांनी घेतला?
एक महिन्याभरात फुलं आलीच होती बरं का, आणि एक 60-65 दिवसात तोडायला आली. पहिला तोडा 60-65 दिवसात आला.
पहिला तोडा 60-65 दिवसात आलेला आहे.
हो,
ओके, साधारणतः पहिला तोडा आपल्याला किती किलोचा भेटला?
पहिला तोडा 250 275 किलो माल निघाला पहिल्या तोड्याला.
30 गुंठ्यामधून
हो, 30 गुंठ्यामध्ये 250 275 किलो माल निघाला. दुसऱ्या तोड्याला एक 950 किलो माल निघाला, एक टनापर्यंत 950 किलो माल निघाला.
जवळपास 1 टनापर्यंत
आणि तिसरा तोडा आहे ना, तिसरा तोडा तो काहीतरी 39 आणि 29 म्हणजे 68, म्हणजे एक तरी <clears throat> 1500 किलोच्या आसपास माल निघाला.
तिसरा तोडा भरपूर निघाला.
हो, 1500 किलोच्या आसपास माल निघाला तो. <clears throat> 1500 1550च्या प्लस मायनस असं निघाला.
हा हा.
आणि आता हा चौथा तोडा आज तोडतोय आपण.
आज आपण माल पाहतोय तरी साधारणतः आजही आपल्याला 1 टन भराच्या वरती उत्पादन भेटेल 1 टनापर्यंत, म्हणजे जवळपास 3.5 टनापर्यंत माल आता आपला गेलेला आहे मार्केटला.
हो हो, गेलेला म्हणजे 3 तोड्यांचा तर गेलाय, आता हा चौथा तोडा आहे.
आजचा पण मार्केटला जाईल.
हा हो,
ओके, साधारणतः आपल्याला बाजारभाव कसे भेटले?
साधारणतः बाजार भाव 40, 42, 45 रुपये. आणि पहिला तोडा तो जो गेला तर तो 240 250 रुपयांनी ते 250 275 माल होता तो, 250 275 किलो, तर तो काहीतरी 240 रुपयांनी गेला होता. आणि नंतर आपल्याला दुसरा आणि तिसरा तोडा हा 40, 42, 45, 46 पर्यंत बाजारभाव प्लस मायनस 2-4 झाला ना पाठवल्यामुळे मग ते 1-2 रुपये इकडे तिकडे होतात.
बरोबर. मग मार्केटला तुम्ही कुठं पाठवता माल?
मार्केटला, वाशी मार्केटला मी पाठवतो.
वाशी मार्केटला पाठवता. ओके, तर पाहतोय आपण एक 40 रुपयापर्यंत त्यांना एक हायेस्ट बाजारभाव भेटलेले आहेत आणि कमीत कमी एक 25 रुपयापासून त्यांनी पहिला तोडा दिलेला आहे. तर अशा पद्धतीने पाहायला गेलं तर एक त्यांना जवळपास एक 1.5 टन, 1.5 लाखापर्यंत उत्पादन मिळालेलं आहे एक 30 गुंठ्यातून. आणि 4च तोड्यांमध्ये. तर यासाठी त्यांना खर्च किती आलेला आहे आपण विचारूया. तर साधारण खर्च किती आला आपल्याला?
खर्च आता मला आहे ना 9,000 रुपये बियाण्यासाठी खर्च आला. अधिक हे मल्चिंग असेल, खत औषध असेल तर ते एक 12-13 हजार रुपये, ते 9,000 रुपये बियाणं, असे 22,000 रुपये. आणि नंतर मग हे जे बांबू असतील किंवा तार असेल तर त्याच्यासाठी मला 32,000 रुपये ते गेले असतील.
हा, स्ट्रक्चरसाठी, तारखाटीसाठी
जे 22 आणि 32, 34 आणि 54, 54 आणि प्लस मायनस 5-6 हजार रुपये माझी मजुरी, हे मल्चिंग काढणे वगैरे ते 4-6 हजार रुपये, 60-65 हजार रुपये माझा खर्च झालेला आहे.
54,000. हा, मजुरी वगैरे कंटिन्यू चालू. हा, सुरुवातीला एवढा खर्च झाला.
हो, 65,000 रुपये खर्च झालाय.
तर हे अजून पाहतोय आपण प्लॉट एकदम चांगल्या स्थितीमध्ये, येणाऱ्या काळात आपल्याला एक चांगलं उत्पादन भेटेल जसं तुमचं नियोजन असेल, बरोबर. आता मला असं विचारायचं होतं का तुम्हाला हे कीड रोगांचं व्यवस्थापन नियंत्रण कसं केलं, त्यासाठी किती दिवसाच्या आड फवारण्या घेतल्या आणि कोणत्या घेतल्या?
आतापर्यंत तसं आहे ना, एवढे जास्त काही कीड किंवा काही आली नाही. मी एकदाच फक्त एक महिन्याचा घेवडा असताना मी एक फवारणी केली होती माव्याची, आणि त्यानंतर दुसऱ्यांदा आता मी एक 3-4 दिवसापूर्वी किडीची फवारणी केलेली आहे. <clears throat> या दोनच फवारण्या आतापर्यंत झाल्यात, परंतु आता इथून पुढे काय रोग येईल किंवा काय येईल त्यानुसार करावं लागेल.
हा, चेंजेस घ्यावा लागतील आपल्याला.
हो, चेंजेस करावे लागतील.
बरोबर. तर मुख्यतः पाहायला गेलं तर घेवडा पिकामध्ये सुरुवातीला नागाईचा प्रादुर्भाव असतो, मावा त्यांनी म्हटल्यानुसार. त्याचप्रमाणे शेंगा लागल्यानंतर फ्लावरिंगच्या स्टेजमध्ये एक फुलगळ, त्याचप्रमाणे अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असतो आणि एक मिड स्टेजला गेल्यानंतर घेवडाचा प्लॉट एक लाल कोळीचा प्रादुर्भाव येऊ शकतो. त्यासाठी जर आपण फवारण्या घेतल्या तर त्याचा आपल्याला एक चांगल्या पद्धतीने रिझल्ट भेटेल आणि आपला प्लॉट एक जास्त दिवस चालेल. तर धन्यवाद आपल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही एक घेवडा पिकाची संपूर्ण माहिती दिलेली.